मोबाईलमध्ये वेगळंच दिसतंय का?
हम्म.
वेगळं नाही दिसत मम्मी.
तर बघा मित्रांनो, आज चिकन केलेलं आहे आमच्या घरी. तर या जेवाय मित्रांनो, चिकन पार्टी आहे आज. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनविलेलं आहे चिकन.
चिकन
आज चिकनची पार्टी आहे.
चिकनची कशाला?
हां, कशाची आहे?
मटनची.
मटन आहे का? चिकन आहे.
मटन नाही ती,
हे बघा, चिकनची भाजी बनवलेली आज मस्त एकदम
मटन नाही
काळ्या तिखटातली मस्त तिखट जाळ भाजी झालेली आहे.
ती.
थोडंच आणलं होतं मित्रांनो, शंभर रुपयाचं फक्त आणलंय चिकन. कारण भाजीपाल्याला बी असं घ्यायला गेलं तर शंभर दीडशे रुपये लागेल. त्याच्यापेक्षा आपलं आठवड्यातून दोन तीन वेळेस नॉनव्हेज खायचं.
हाय, नॉनव्हेज.
माझे मुलं पण खाते ते, मोठा पण खाते आणि बारका पण खाते. खातोच ना बाळा?
हा मम्मी, मम्मीचं तोंड दिसणार, मम्मीचं तोंड दिसणार,
बघा मित्रांनो, अश्विनी तिकडे जेवायला लागली. अश्विनी वाढून गेली, आता मला वाढलेला आहे ताट. तर आता जेवायला सुरुवात करणार आहोत.
मम्मीचं तोंड असं असं वरी करा.
कामावून आम्ही आत्ताच आलोय. तर कामावून आलेल्या पहिलं आपलं हातपाय धुवायचे आणि जेवायचं.
दिसायला आता मम्मी
होय, बरोबर का नाही?
या व्हिडिओ करायला तिकडे जावा, व्हिडिओ करायला
हा बरोबर.
हम्म, बरोबर की.
काय बरोबर?
बाबा.
रोज रोज मटण आणायचं बरोबर.
<laughs> तर रोज रोज मटण आणायचं बरोबर आहे म्हणती बायको आमची.
हे छोटा वाला म्हण की छोटा
हे बघा, हा छोटा मुलगा माझा. हे बघा, हे छोटा मुलगा आहे माझा. किती का का ओ,
हो, आम्ही मटण आणलं म्हणा.
ह्याला बी दोन दात आलेत मित्रांनो. आता ह्यानं बी मटण खायला लागला हो का.
दोन दाताला.
चलायला बी म्हणा की मित्र.
हा, दात बी आले, चालायला लागलाय त्यानं. मंदिराकडे गेलाय तिकडे. त्यानं मंदिर काय आमचं ठेवलं नाही, मंदिरावरच्या सगळे देव तोडून टाकायला.
बाय बाय. आम्ही हत्ती आणली म्हणा की आमची देवाची.
जेवा. तर या मित्रांनो जेवायला, आम्ही जेवायला सुरुवात करणार आहोत आता. तुम्ही पण जेवा, मस्त राहा आणि मटण दररोज खात जावा. तर बाय मित्रांनो, चला भेटूया एका पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये.
मम्मी उंच
बाय
बाय.
नाही, उंच मम्मी, ही उंच आहे का नाही?
चला मित्रांनो,
लय उंच आहे.
ए बायने, हे तुला धर.
मा
हे दाखव बायनीला. बायने
बाय.
हे बघा मित्रांनो,
मम्मी काय सांगू का? तिथं तिथं ते
हाती पायावर पडल.
हत्तीच घेऊन आलाय की.
थोडी झालेली आहे भाजी तिखट, थोडी नॉर्मलमध्ये झालेली आहे तिखट.
तू ठेवून तिथं नेऊन ठेवू.
तिखट थोडं कमी करायचं की
तिखटच केलं नाही मी.
लागायला तिखट.
तुम्हाला लागते तिखट.
तर मित्रांनो, गावाकडचं काळं तिखट आहे, एकदम तिखट लागतंय. त्याच्यासोबत आहे बघा भाकरी, ज्वारीची भाकर आहे बघा.
मम्मी,
मस्त झाले म्हणजे मित्रांनो. तर तुम्ही ही भाजी तुमच्या घरी अशी करून खात जावा.
मी नीट गेलो होता तरी बी गेलाय. मी मुलगा मोठा. मोठा.
हा माझा मोठा मुलगा आहे हो, आदित्य. बाय कर, बाय करायला लागला मित्रांनो.
पप्पा
त्यांना सारखं म्हणाला पप्पा व्हिडिओ काढा, पप्पा व्हिडिओ करा. तर म्हणलं व्हिडिओ काढू, त्यासाठी व्हिडिओ चालू केला मी.
पप्पा
अश्विनी मटण संपलं म्हणलं.
ते काय पळालय?
तर मटण एवढं थोडंच ठेवलं आहे, अश्विनी शस्ता शस्ता खाऊन टाकते थोडं.
बघ.
सपक मटण लेकराबरोबरच अश्विनी बी खाते या.
असं असं बघ.
आम्हाला राहत आहे थोडं शेवटचं राहिलेलं दोन तीन बोटकं, दोन तीन पीस राहिले तर आपलं जेवण होऊन जाते तेवढ्या ह्याच्यामध्ये.
त्याला काय करायला बघ देवापाशी.
सपक बी खाते, आता भाजी केल्यावर पण खाते मित्रांनो.
बाबा, ती बारकं काय करायला बघा.
बरोबर आहे का सांगा मित्रांनो, असं करू नये माणसानं.
बाबा
एकतर आम्ही कामावून येतो दहा वाजता,
बाबा, बाणी काय करायली बघा.
चिकन वगैरे भाजीला आणून दिलं की लेकरासोबत आपलं सपक खाऊन बसते आरामशीर.
पप्पा, हम्म बापा.
मला लय आवडतंय सपक.
आवडतंय आम्हाला बी आवडतंय.
हम्म.
मित्रांनो तुमच्या घरी असं बाया करतात का मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बरोबर आहे का योग्य आहे का खरंच सांगा मला.
खरंच.
नवऱ्याला सोडून असं एकटं एकटं सपक खाणं बरोबर वाटतंय का तुम्हाला?
आणि ते बारकं बी बाय करायला म्हणा.
कुठं आहे बारका?
तिकडं
ए बाळा यो खेळ.
जा. ऐ.
त्या बघा मित्रांनो त्याचा खेळ मंदिरापाशीच असतंय तेव्हा.
पिलू आण त्याला.
नाही, सारा पाडायला.
बार देव बिव चट पाडून टाकायला त्यानं.
जेव्हा थंड व्हायलंय,
तर या मित्रांनो जेवायला, जेवतो आम्ही बी.
पप्पा, जेव्हा थंड होईल.
थंड व्हायलंय जेव्हा.
आम्ही आम्ही मटण केलंय. टननने, टननने.